गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी शरद पवार गटात जो गोंधळ सुरू होता तो आता पक्षाने आयोजित केलेल्या दोन दिवसीय बैठकीत सगळ्यांसमोर आला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वेगळ्या चर्चेनं जागा घेतली. शरद पवार गटाचा आता नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होईल या संदर्भात वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. जयंत पाटलांवर आरोप झाले. जयंत पाटलांनीही आपल्या स्टाईलमध्ये सगळ्यांचा समाचार घेतला. निवडणूक काळात तुम्ही काय केलं त्याचा हिशोब द्या, आठ दिवसात राजीनामा देतो असंही ते म्हणाले. दुसरीकडे जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष बनण्यासाठी चुरस चालू असल्याचंही वक्तव्य अजितदादा पवार गटातले काही नेते करत आहेत. पण या सगळ्यात एक नवं गणित पुढे येतंय, ते म्हणजे जयंत पाटील भारतीय जनता पक्षात किंवा अजितदादांकडे येत आहे आणि राखून ठेवलेलं एक खातं अर्थात ऊर्जा खातं जयंत पाटलांना दिलं जाणार असल्याच्याही चर्चा सुरू झाल्या. आता या सगळ्यांमध्ये पुन्हा एक नाव पुढे यायला लागलंय, ते म्हणजे Chhagan Bhujbal. आता Chhagan Bhujbal हे सगळं होऊ देईल का, आणि हे जर असं झालं तर Chhagan Bhujbal काय करतील, त्यांना टॅकल करण्यासाठी जयंत पाटील काय गेम खेळतील किंवा या दोन्ही नेत्यांना सामावून घेण्यासाठी फडणवीस नेमके कोणते डाव खेळतील, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. खरं तर आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय बैठकीमध्ये ज्यांना त्या पक्षाकडे जायचं आहे त्यांनी बिनधास्त जा, किंवा जे आज पहिल्या रांगेत बसलेत ते निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या पक्षाकडे जाऊन पुष्पगुच्छ देऊन आलेत, त्यामुळे कामावर चर्चा करा असे खडेबोल सुनावणारे जयंत पाटील अचानकच अजितदादांकडे जातील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अजितदादा पवार आणि जयंत पाटील यांचं समीकरण कधी फारसं जुळलं नाही. पण गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. त्यातल्या त्यात विधिमंडळात जयंत पाटील यांनी योग्य वेळ आल्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल अशा संदर्भातलं एक वक्तव्य केलं होतं. आता योग्य वेळ आणि योग्य निर्णय तो हाच आहे का, अशी चर्चा सुरू व्हायला लागली आहे. त्यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर प्रदेशाध्यक्ष पदावरून त्यांना उतरावं लागत असेल तर त्यांच्यापुढे मंत्रिपदासारखा असलेला मोठा पर्याय ते नक्कीच निवडतील अशी शक्यता बोलली जाते. अर्थात ते भारतीय जनता पक्षात जातील की अजितदादा पवार यांच्यासोबत जातील हे सांगणं कठीण असलं तरीही पक्षांतर्गत इतका विरोध असताना ते पक्षातच थांबतील असं वाटत नाही, अशी शक्यता यामध्ये वर्तवली जाते. यातला आणखी एक दृष्टिकोन समजून घ्यायचा झाला तर Chhagan Bhujbal हे अजितदादा पवार गटात आहेत तरी त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. अशामध्ये जयंत पाटील जर अजितदादा पवार गटात गेले आणि त्यांना मंत्रिपद मिळालं तर मात्र Chhagan Bhujbal हे परत शरद पवार यांच्याकडेच येऊ शकतात अशी शक्यता याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळते. आता एकंदरीतच राष्ट्रवादीच्या दोन मोठ्या नेत्यांची अदलाबदल केली जाणार आहे का असाही एक दृष्टिकोन आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. पण जर जयंत पाटील भारतीय जनता पक्षात गेले तर मात्र भुजबळांची अडचण होऊ शकते, कारण भुजबळांना जर भारतीय जनता पक्षामध्ये जायचं असेल आणि त्या अगोदरच जर जयंत पाटील भाजपात गेले तर दोघांपैकी एकालाच मंत्रिपद मिळेल अशी शक्यता आहे.
अर्थात हा निर्णय सर्वस्व देवेंद्र फडणवीस यांचा असेल, ते दोघांनाही मंत्रिपद देऊ शकतात, पण या दोघांनाही मंत्रिपद देण्यापाठीमागे त्यांचाही एक ठरलेला किंवा नक्कीच मोठा डाव असू शकतो असंही बोललं जात आहे. आता देवेंद्र फडणवीसांचा हा डाव कोणत्याही अर्थानं पाहिला तर अजितदादा पवार यांनाच झटका देणारा ठरू शकतो. आता अर्थात jayant patil महत्त्वाचे नेते आहेत, महाराष्ट्राच्या राजकारणाचा मोठा अनुभव त्यांना आहे, त्यांनी महत्त्वाचे खातेही सांभाळलेले आहेत. त्यामुळे असा नेता जर आपल्याकडे येत असेल तर महायुतीतले घटक पक्ष त्यांचं स्वागतच करतील. पण मुळातच jayant patil असा निर्णय घेतील का आणि त्यानुसार राखीव असलेलं ऊर्जा खातं jayant patil यांनाच मिळेल का आणि या सगळ्यात मोठा फटका कोणत्या नेत्याला बसेल या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.